धन्यवाद. तुम्हा मायबाप रसिक जनांचं हे प्रेम असाच लोक पाठीशी राहू देत. कारण बुवा काय जास्त काय मला बोलले नाहीत, जास्त म्हणण्यापेक्षा काहीच बोलले नाहीत. वर सांगत नाही की बुवा तसे काय मला बोलणार नाहीत, कारण तो माका घाबरून आहे, त्याकाही माहिती आहे चांगला. तो माका एवढो घाबरता ना, एवढो घाबरता की तेका माहिती आहे मी एनी टाइम काही करू शकते. त्यामुळे तो चांगलो माका वळखू ना, चांगलो समजू ना, त्यामुळे आपल्या आधीच त्यांना बाजू मारून घेतला. पहिली बारी सुरुवात केला, दुसऱ्या बारी काय करू आता कर, जग नाही तर मर तिकडे. पण बुवा लक्षात घ्या, आपण एवढ्या लांबून आलोय, काय का असना थोडा तरी माणसाचा विरंगुळा दूर होईल असं बुवा आपण केलं पाहिजे. कारण हे कलियुग आहे, काळाप्रमाणे बदलावं, पण कसं बदलावं, किती बदलावं हे आपल्याला समजलं पाहिजे. या ठिकाणी आदरणीय बुवा चंद्रकांतजी सावंत यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे हबप स्वर्गीयवासी शिवाजी बुतकर आणि त्याचप्रमाणे स्वर्गीयवासी प्रकाश सावंत बुवा मालाड यांच्या स्मरणार्थ श्रीधर मुणगेकर बुवा यांचे शिष्य दिलीप वराडकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे माझ्या गुरुस्थानी असणारे आदरणीय श्री गुरुनाथ विठोबा गुरव बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 300 रुपयाचं पारितोषिक आलंय आणि मृदुंगमणी आणि तबलावादक यांच्यासाठी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांसाठी. त्याचप्रमाणे विनोद चव्हाण बुवांचे पटशिष्य राजेंद्र पांचाळ यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय हरिनाम म्हटल्यानंतर ही नामस्मरण रूपी सेवा. आम्ही दोन्ही बुवा काही बोलू शकतो, पण कुठे काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे आणि कुठल्या स्थानावरती बोललं पाहिजे हे मात्र प्रत्येकाला समजलं पाहिजे. कारण हरिनाम हा चिरकाल टिकणार आहे. बोलता काय सकाळपर्यंत बोलू शकतो आपण, ये तोंडा जा तोंडा, कारण नामस्मरण, कारण नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की रामनामाने वाल्याचा वाल्मिकी तरला, रामनामाने वाल्याचा वाल्मिकी झाला आणि नारायण नारायण भक्त प्रल्हाद तरला. नारायण नारायण जपानं भक्त प्रल्हाद तरला. म्हणजे भक्ती किती श्रेष्ठ आहे, नामस्मरण किती श्रेष्ठ आहे या भक्तीमधून दिसून येतो. कारण ज्यानं बापाच्या आज्ञेवरून क्षणातही विलंब न लावला, क्षणातही विलंब न लावता बापाची आज्ञा शीर्षावंत मानली आणि आईचं मुंडकं एका क्षणामध्ये उडवणारा तो प्रभू परशुराम. बापाची आज्ञा शीर्षावंत मानली.
एक क्षणाचाही विलंब न लावता, कुठल्याही गोष्टीचा न विचार करता बापाच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं उडवणारा तो प्रभू परशुराम, आणि ज्यानं आईच्या आज्ञेवरून साधं बापाला सुद्धा घरात घेतलं नाही तो पार्वतीचा बाळ गणेश. म्हणून आई वडील श्रेष्ठ आहेत बाबा, आणि आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक व्हा. कारण आई वडील या जगामध्ये जर देव कोणामुळे दिसला असेल, देव कोणामुळे दिसला असेल तर आपल्या आई वडिलांमुळे. आई आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोघांचं मिलन म्हणजेच तो परमेश्वर आहे, तीच आई आहे. आणि म्हणून देवदेव शोधत फिरला, खरा देवच गावला नाही. कशाला जाताय दूर, इथेच पंढरपूर. आई वडील हेच पंढरपूर आहे, तेच दैवत आहे आपलं. हे फक्त विसरू नका बाबा, बाकी काय नाही. कलियुग कलियुग काय, असं आलं असं जाईल, पण मात्र कलियुगामध्ये वावरायचं असेल तर आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक व्हा. आज भजन पूजन कीर्तन बुवा आपण करतोय, नामस्मरण करतोय. आज हा हिंदू धर्म, आज हे जनता जनार्दन कशामुळे थांबले, कशामुळे या ठिकाणी एकत्र जमले, काहीतरी त्याला पण काहीतरी बुवा तात्पर्य आहे. हे हरिनाम आहे आणि या हरिनामामध्ये एवढी ताकद आहे, या सर्वांना एकत्र आणण्याची ताकद या हरिनामामध्ये आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज व सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर हा हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता बुवा. आज हे भजन पूजन कीर्तन नामस्मरण जे आपण करतोय, ताट मानेने नामस्मरण करतो, हे कोणामुळे? छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आज देवळातील देव, अंगणातली तुळस, माता भगिनींच्या कपाळावर तर ठसठशीत कुंकू जर सांभाळलं गेलं असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. कारण शिवाजी हे नाव जर उलट वाचलं तर जीवाशी होतं, आणि जीवाशी जो हतबल होऊन नडला त्याचं नाव मात्र शिवाजी आहे. कसं जगावं, कसं जगावं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, आणि कसं मरावं हे मात्र संभाजी महाराजांनी सांगितलं, लक्षात घ्या. म्हणून शिवाजी महाराज जेवढे आपल्यासाठी प्रिय आहेत, तेवढे संभाजी महाराज सुद्धा आपल्यासाठी प्रिय आहेत. म्हणून या ठिकाणी रुपावली सादर करतोय, जास्त वेळ घेणार नाही, तासभराचा वेळ दिलेला आहे आणि त्या तासभरामध्ये परत आणखी दोन बाऱ्या झाल्या पाहिजे. जास्त वेळ न घेता या ठिकाणी रुपावली सादर करतोय. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. साजनी.
हो साजनी, साजनी हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा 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 हो साजनी. बहुत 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 आ आ आ आ बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी ओ साजनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आ आ आ आ आगर देवीवर आगर हो साजनी. साजनी.